कालवा महोत्सवाच्या निमित्तानं उपस्थित सर्व या पंचक्रोशीतील, तालुक्यातील, आसपासच्या तालुक्यातील सर्वच आदिवासी मंडळी, कलाकार मंडळी, मुंबई, नाशिक, नगर, आसपासच्या शहरातून आलेले सर्व पर्यटक, व्यासपीठावर बसलेले अनिल भांगरे साहेब, दिलीपजी भांगरे, अमितदादा भांगरे, मधुकररावजी तळपाडे, जगदीशजी चौधरी, सतीश शाह भांगरे, लकी जाधव, महेशजी नवले, मच्छिंद्र धुमाळ, हिरामन चडे, संतोष मर्तडक, सुरेशराव गडाख, राधाकिशन बोरकर, डॉक्टर रामहरी चौधरी, प्रमोद मंडलिक, अनिलजी भांगरे, सुहासजी वाळुंज, सुरेशराव खांडगे, चंद्रभान नवले, रावजी मधे, प्राध्यापक रोकटे सर, अर्जुन घोडके, कुशाबा पोकळे, बाळासाहेब आवारी, अमित आगलावे, सर्वच कातोरे, सर्वच या ठिकाणी बसलेले तुळशीराम कातोरे, सर्वच बंधूंनो, मातांनो आणि भगिनींनो, खरं म्हणजे एक गोष्ट मात्र खरी आहे. आज सुरुवातीला चर्चा झाल्याप्रमाणे मी दुपारी चार वाजता दिल्लीला जायचं ठरलेलं होतं, तिकीट पण काढलेलं होतं. आजच्या या कार्यक्रमाला मी यावं असं माझ्या मनोमनी नव्हतं, परंतु काल मी अमितदादाशी सहज चर्चा केली, त्यावेळेला त्यांनी असं सूचित केले की तुम्हाला ह्या कार्यक्रमासाठी यावंच लागेल. आणि खरं मी या ठिकाणी आलो, आपल्या सर्वांची भेट झाली. मी आजच्या ऐवजी उद्या जाण्याचं ठरवलं, आजचं तिकीट कॅन्सल केलं. तुम्हा सर्वांची भेट झाली, सर्व कलाकारांची भेट झाली, सर्वांच्या आनंदामध्ये मला सहभाग घेता आला, याचा देखील पहिल्यांदा मी आनंद व्यक्त करतो. खरं या मतदारसंघातील akole हा माझ्या जन्मभूमीचा पट्टा भाग, ज्या मातीत मी जन्माला आलो त्या मातीतील सर्वांशीच मला आज भेटता आलं. आणि खऱ्या अर्थानं आज जाहीरपणे या ठिकाणी हा जरी वेगळा महोत्सव असला, काजवा महोत्सव असला, तरी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित आहात. आपला माणूस आपल्यासाठी भूमिका घेऊन या मतदारसंघात आलो, आपल्या सेवेसाठी आलो दोन हजार नऊ ते चौदा. पुन्हा ही संधी तुम्ही सर्वांनी मला उपलब्ध करून दिलेली आहे आणि म्हणून आपल्यासाठी, आपल्या सेवेसाठी, या संधीचं सोनं करण्यासाठी मी सतत कटिबद्ध राहील, हा निर्वाणीचा शब्द मी या ठिकाणी या व्यासपीठावर पहिल्यांदा देतो.
आपण मला या दिल्लीच्या लोक सर्वोच्च व्यासपीठावर मला पाठवण्यासाठी जो खटाटोप केला, प्रयत्न केले, मदत केली, त्याबद्दल जाहीररित्या आपल्या सर्वांचे अत्यंत मनापासून आभार मानतो, मनापासून धन्यवाद देतो. सर्व नेते, महाविकास आघाडीचे सर्वच घटक पक्षातील सर्वच कार्यकर्ते, खरोखर अत्यंत मनापासून तुम्ही सर्वांनी अत्यंत चांगलं काम केलं. म्हणून सात तालुक्यामध्ये सर्वात जास्त लीड देणारा अकोले तालुका, माझा आदिवासी तालुका, हा माझा शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या स्मरणात राहील, तुम्ही देखील माझ्या स्मरणात राहील, ही या ठिकाणी मी प्रामाणिकपणे सांगू इच्छितो. खरं म्हणजे या ठिकाणी आपल्याला मी सांगू इच्छितो आणि मला असं वाटतं मी इथे आलो ही फार एक चांगली गोष्ट झाली. इथले प्रश्न तर मला सगळेच माहीत आहेत, कारण या मातीत मी जन्माला आल्यामुळं इथल्या व्यथा मला माहीत आहेत, इथली दुःख मला माहीत आहेत. मी तर नेहमी सांगतो की माझी आई देखील याच तालुक्यामध्ये भरवीर गावची होती, म्हणजे इथूनच आदिवासी पट्ट्यातलीच होती. ही फडकी पाहिली की माझ्या आईची मला आठवण आल्याशिवाय राहत नाही, मी नेहमी सांगतो. जेव्हा आमच्या या भगिनी फडकी नाच घालून नाचत होत्या तेव्हा माझ्या आई ही नेहमी मी लहानपणी फडकी घातलेली पाहिलेली आहे. आणि म्हणून हे एक वेगळं नातं आहे, ही एक वेगळ्या भावनांची जपणूक आहे. आणि म्हणून मी लहानपणी तर आदिवासी पट्ट्यामध्ये खूप वेळा फिरलो, खूप वेळा ही गावं पाहिलेली आहेत. मी काही नव्यानं इथं आलेलो आहे, नव्यानं काही अनुभवतोय असं नाही. आणि मी शासकीय अधिकारी म्हणून ज्या वेळेला या देशामध्ये, जगामध्ये मी अनेक देशामध्ये फिरलो, त्या त्या वेळेला या मातीचं जे काही माझ्या मनामध्ये जे रोपलं गेलेलं जे विचार आहेत ते सतत आपोआप व्यक्त होत गेले. मी नेहमी सांगतो की आज देशात आणि जगात जग बदलले, देश बदललाय, भावना बदललीत, मतं बदललीत, विचार बदललेत. आपण पुण्यामध्ये गेलो, कोणत्याही मोठ्या शहरात गेलो तर तिथे कोणत्या घरात पाहुणा म्हणून जेव्हा जातो तेव्हा पहिल्यांदा का हा प्रश्न विचारतो, जेवणार का, चहा घेणार का, का असतो. पण आमच्या आदिवासी पट्ट्यामध्ये जेव्हा तुम्ही पाहुणे म्हणून जाल, ओळखीचे म्हणून जाल तर वेगळंच, अनोळखी म्हणून जाल तर तुम्हाला पहिल्यांदा आमची भगिनी माता तांबार पाणी, ग्लासभर पाणी आणून ठेवेल, पहिलं पाणी प्या म्हणेल आणि चुलीवर जे काही जेवण असेल, भात असेल, आमटी असेल, चपाती भाकरी असेल, पहिलं जेवण करा म्हणेल. ही जी माणुसकी आहे ही जगाच्या पाठीवर मला फक्त फक्त आमच्या आदिवासी तालुक्यात पाहायला मिळाली.
आणि जाताना घरामध्ये असलेला वानोळा, वानोळा देण्याची एक पद्धत आहे. वानोळा म्हणजे वानोळा देण्याचं फक्त तांदूळ, मग त्या पूर्वीचं असायचं आठवा निठवं चिटकं, काही का होईना गरीबातला गरीब माणूस तो ते द्यायचा प्रयत्न करतो, देतो, घेऊन जा म्हणतो हा वानोळा. ही सांगण्याची करण्याची पद्धत आणि कृती तर ती कुठे असेल तर या आमच्या आदिवासी भागात आहेत, आमच्या या माता भगिनीजवळ आहे, या आमच्या गरीब माणसाजवळ आहे. खरं म्हणजे आदिवासींचे अनेक प्रश्न आहेत, पण मला या ठिकाणी खूप आनंद झाला. मी पहिल्यांदा आपल्याला सर्वांना सांगतो, आदिवासींचे सगळे इथे नेते बसले आहेत, सगळ्यांना सांगतो, आजपासून आपण एक निर्धार करूया. तो निर्धार असा करायचा आहे की आता आपण बोलणं बंद करू. आम्हाला हे झालं पाहिजे. तोलार खिंडीची चर्चा मी मी खासदार होतो तेव्हापासून ऐकतो आहे, पर्यटनाची चर्चा तेव्हापासून ऐकतो आहे. आता आपण आजपासून हा निर्धार करू की आपण बोलण्यापेक्षा कृतीच्या मार्गाकडे वळू. आता आम्हाला बोलायचं नाही, करून घ्यायचं आहे, करून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी मुंबईची दारं लोटायची आणि उघडायची आणि दिल्लीची दारं लोटायची आणि उघडायची, हे माझ्यावर सोपा, फक्त तुम्ही माझ्या पाठीमागे राहा. खरं म्हणजे या ठिकाणी पहिला जो विषय या ठिकाणी उडदावणे येथे गांगट बाबा यांचं स्मारक होण्याबाबत मी आज या ठिकाणी पहिल्यांदा जाहीर करतो. खासदार निधीमध्ये जर हा विषय बसत असेल तर खासदार निधीतला पहिला पैसा काय लाख लागत असेल ते मी द्यायची इथं जाहीर घोषणा करतो. बसत नसेल तर आदिवासी बजेटमध्ये कोणत्या हेडमध्ये त्याची मागणी करायची, कसा तो बांधायचा, याचं आर्किटेक्चर करून तशा प्रकारचं प्लॅन आणि एस्टिमेटचा प्रस्ताव तुम्ही मला या एक महिन्याच्या आत द्या, अशी विनंती तुम्हाला मी या ठिकाणी करतो. या ठिकाणी अमितजी तळपाडे, सतीशजी, दिलीपराव, तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आपल्या या तालुक्यामधल्या सगळ्यांना, आम्ही सगळे तुमच्याबरोबर आहोत. तुम्ही यामध्ये हे सगळं प्रपोजल शेवटी मागण्या करून त्या मिळत नसतात. आपल्याला आता पाठपुरावा करण्यासाठी प्रपोजल द्यायची आणि आपण मागण्या त्या प्रपोजलवर तरतूद असेल तर तरतूद करून घ्यायची आणि मान्यता करून विषय मिळवायचे. कसे मिळवायचे ते प्रशासकीय अनुभव तुम्हाला माहीत आहे, ते करण्याचं काम माझ्यावर सोपं.
दुसरा विषय या ठिकाणी म्युझियमची निर्मिती करणे, हा विषय देखील अत्यंत सुंदर विषय आहे. मी ज्यावेळेला मागच्या पार्लमेंटमध्ये असताना अनेक राज्यामध्ये मला जायचा वेग आला, पा मणिपूर, त्रिपुरा आणि जाती आणि जमातीच्या पार्लमेंटरी कमिटीच्या माध्यमातून मला जायचा योग आला. त्या ठिकाणी सर्व राज्य सरकार असतील साक्षी काढायचा मला संबंध आला. आणि मला सांगायला आनंद वाटेल की आज देशामध्ये असलेले अनेक राज्यपाल, तीन चार देशाच्या केंद्रीय मंडळात असलेले अनेक मंत्री की ते ते माझ्याबरोबर होते, पण साक्षी काढायला प्रशासकीय अनुभवामुळे हा आपला माणूस सर्वात पुढे होता हे मला सांगायला आनंद वाटेल. आणि या निमित्तानं मी सांगतो की जाती जमातीची पहिली पार्लमेंटरी कमिटीचा सदस्य होण्यासाठी मी धडपड करणार आणि केंद्र सरकारला सांगणार आहे, मला दुसरे नका देऊ, पण मला माझ्या या बांधवांचं कल्याण करण्यासाठी ही कमिटी द्या आणि या कमिटीच्या माध्यमातून मग काय करता येईल ते प्रचंड करता येईल ते मला माहीत आहे. त्यावेळेला तो तो विचार मी आज या ठिकाणी घेऊन जाणार आहे आणि त्या दृष्टीनं नादी लागणार आहे आणि ह्या प्रश्नांसाठी सोडवणुकीसाठी मदतीसाठी सतत प्रयत्नशील राहणार आहे. आणि म्हणून मी जे सांगत होतो की अनेक राज्यामध्ये मला म्युझियम दिसलेले आहे, म्हणून अमितने इथे ज्या पद्धतीची सूचना केली की या ठिकाणी जे ऐतिहासिक काही वास्तू आहेत, वस्तू आहेत, त्या सर्व ठेवा त्या जर म्युझियममध्ये निर्माण केला तर पर्यटकांना पाहण्यासाठी, दिसण्यासाठी एक चांगल्या प्रकारची एक वास्तू तयार होईल. आणि मला असं वाटतं या भागाला एक त्याच्या रूपानं एक चांगल्या प्रकारचं पर्यटनाचं एक आकर्षण ठरेल. आणि म्हणून मी या ठिकाणी जाहीरपणे सांगू इच्छितो की अशा प्रकारचा प्रस्ताव कुठे व्हावा, कुठे ते त्याची निर्मिती व्हावी, त्याचं बजेट किती असावं, कशा कशा प्रकारे आपण ते साहित्य निर्माण म्हणजे एकत्रित करू शकू, त्याची मांडणी तिथे कशी ठेवू शकू, या संबंधीचं परिपूर्ण असा एक प्रस्ताव आपण तयार करायचा आहे. केंद्राच्या आणि राज्याच्या दोन्ही पर्यटन क्षेत्राला, मंत्रालयाला हा प्रस्ताव आपण सादर करू आणि ही मागणी मान्य करून रेटण्यासाठी पुढच्या पाच वर्षात सतत प्रयत्न करू, हा मी फक्त शब्द आपल्याला या ठिकाणी देतो. पण प्रस्ताव करायचं काम आपलं आहे, कारण सरकारला सांगू, सरकारचे अधिकारी सांगितलं तर पाच वर्षे निघून जाते, ते होणार नाही. कागद देऊ आणि मग त्यांच्या मागे कसं लागायचं आणि काम नाही केलं तर त्यांचा बेत कसा करायचा हे पण माझ्या सोपं, ती जबाबदारी मी स्वीकारतो.
उन्हाळ्यात पाण्याची टंचाई मी पाहिलेलं आहे. मागच्या वेळेला देखील रतनगड या भागात गेलो, समोर पाणी दिसतंय, पण आमच्या मातेच्या डोक्यावर अंडा आहे, ती वनवन फिरते पाण्यासाठी. अशा प्रकारची अवस्था मी या भागामध्ये पाहिलेली आहे. आणि खरं म्हणजे या पाण्यावर सारेच मजा करतात, खालचा भाग सर्व. पण जिथे या पाण्याची निर्मिती होते तिथे मात्र आम्हाला या पाण्यासाठी वणवण करावी लागते. आणि माझी तर या निमित्तानं राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला सूचना राहील की तुम्ही या दृष्टीनं पिण्याच्या पाण्याचा पहिला प्रश्न या आदिवासी पट्ट्यातला पहिला सोडवा, अशी आग्रहाची मागणी मी पहिल्यांदा या पटलावर राज्य सरकारकडे ठेवतो आणि केंद्र सरकारकडे ठेवतो. त्यासाठी प्रत्येक गोष्टीला पर्याय आहे. बंधाऱ्याची सूचना आम्ही ती मांडली. अनेक प्रकारच्या प्रकारचा उद्भव निर्माण करून वर्षभर पाणी राहील अशा प्रकारची व्यवस्था त्या त्या गावामध्ये त्या त्या परिसरामध्ये सरकारने करून द्यावी. बजेट आहे, आदिवासी बजेट आहे, राज्याचं आहे, केंद्राचं आहे, निधी आहे. आणि मला असं वाटतं की या पद्धतीनं अधिकाऱ्यांना वळवावं लागेल. यासाठी आपल्याला ट्रायबल प्लॅन असेल, आदिवासी कल्याण असेल, मंत्रालय असेल, त्या त्या ठिकाणची दारं देखील आपल्याला ठोठवावी लागेल. हे आम्ही करायचे आपल्याला येत्या कालखंडामध्ये करायचं, उद्यापासून करायचं आहे. आणि आपल्याला ही कागद घेऊन निवेदनाच्या रूपानं, प्रपोजलच्या रूपानं, मागणीच्या रूपानं नोंदवायचं आहे, त्यांच्याजवळ जाऊन बसवायचं आहे, चर्चा करायची आहे. तुम्ही पण चला, अधिकाऱ्यांना बरोबर चला, एक्सपर्ट बरोबर चला आणि हे आम्हाला करून द्या. अशा पद्धतीनं आपल्याला जायचं आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण भागात तयार होणाऱ्या बांबूच्या वस्तूंना मार्केट तयार, फार सुंदर कल्पना आहे. ज्या पद्धतीनं सरकारच्या आणि राज्याच्या केंद्राच्या योजना असतात, मग त्या जातीच्या असेल, आदिवासीच्या असेल, आमची आमच्यासारखी माणसं स्वतःच्या स्वार्थासाठी त्याचा लाभ उठवतात आणि प्रत्यक्ष ज्याच्यासाठी योजना आहे त्याला त्याचा लाभ होत नाही. म्हणून क्लस्टर जी कल्पना आहे की त्या भागातील तो आदिवासी असेल, जातीचा असेल, या क्लस्टरमध्ये तो जो घटक असेल त्याला त्याचा लाभ मिळाला पाहिजे. आणि जर या भागामध्ये बांबू हा व्यवसाय करणारी माणसं असेल, विणणारी माणसं असतील, तर हा तुम्ही बा क्लस्टरचा हा प्रपोजल तयार करा, आम्ही लगेच करा. आपली मागे पण चर्चा झाली होती. शंभर टक्के या क्लस्टरला राज्याची केंद्राची मंजुरी आणून द्यायचं काम माझं राहील, पण प्रपोजल करायचं काम तुमचं राहील.
नागलीसारख्या नागलीच्या पदार्थासाठी देखील खूप इथे वाव आहे. नागलीचा पापड इतका चवदार असतो की तो ज्यावेळेला मुंबईच्या, पुण्याच्या कुठल्याही हॉटेलवर, धाब्यावर जर घेतला तर त्याची किंमत कितीतरी रुपयात असते. मग या नागली पापड असेल की त्या अनुषंगानं तो शरीराला आरोग्याच्या दृष्टीनं, व्हिटॅमिनच्या दृष्टीनं खूप प्रकारचा त्याचा उपयोग होतो. मग तशा प्रकारचे काही पदार्थ असतील, काही गोष्टी असतील, त्यामध्ये आम्ही येऊ का असा विचार झाला पाहिजे. अशा अनेक गोष्टी आहेत. हिरडा असेल किंवा मोहाची फुलं देखील असतील. मोहाच्या फुलांच्या बाबतीमध्ये तर प्रचंड आज जगात मागणी आहे आणि ते आयुर्वेदिक आहे संपूर्ण. खरं म्हणजे सर्व जे काही जंगल संपत्ती आहे, आयुर्वेदिक जी आहे ती आपल्या भागामध्ये आहे. त्याचं देखील जतन आणि रोपण जर केलं तर मला असं वाटतं त्याचा देखील आपल्या भागाला फायदा होईल. प्रामुख्याने या ठिकाणी आदिवासी कलाकारांना मानधन मिळण्याबाबत खरं म्हणजे आजपर्यंत का मिळालं नाही हा माझ्या डोक्यात प्रश्न आला. जे खरे कलाकार नाहीत त्यांच्या पेन्शन चालू आहेत. जर तपासल्या तर जे कलाकार नाहीत त्यांच्या पेन्शन चालू आहेत आणि जे खरे कलाकार आहेत ते पेन्शन पासून दूर आहेत. तुम्ही यांची यादी बनवा. अमित, तुम्हाला एक माणूस ठेवावा लागेल, आता मी सांगतो ते ठेवा, काय हरकत नाही. हे सारे कागद गोळा करायला, हे करायला, आणि यांची प्रकरण आहेत. म्हणजे राज्य सरकारकडे योजना आहे, केंद्र सरकारकडे पण योजना आहे कलाकारांना मानधन. आपण हे प्रस्ताव राज्याकडे देऊ, केंद्राकडे देऊ आणि आपल्या भागातील हे जे खरे कलाकार आहेत यांना खऱ्या अर्थानं ही पेन्शन असेल, याचा जो निधी असेल तो मिळवून देण्याचं काम हा आपला माणूस केल्याशिवाय राहणार नाही, हा या ठिकाणी शब्द देतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी आदिवासी भवनाची निर्मिती करण्याच्या संबंधानं जो विषय झाला, झाला झाला तुमची कळकळ तळतळ समजते मला. आदिवासी भवनाची निर्मिती करण्याच्या संबंधानं हा विषय झाला तो देखील हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. त्यासाठी देखील आपण तुम्ही जागा शोधा, त्याचं प्रपोजल तयार करा. हा देखील विषय आपण या ठिकाणी शंभर टक्के केल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास मी या ठिकाणी तुम्हाला देतो.
तोलारखिंडचा विषय असेल, डोळखांब ते गेवराई हा रस्ता असेल, महामार्ग असेल, हा देखील करायचा आहे. हे बसलेत ना अर्ध्या चड्ड्यावाले मुंबईचे इकडचे तिकडचे, यांना इकडनं यायला फार सोपं जाणार आहे. म्हणजे घोटीवरनं मुंबईवाल्यांना यायला सोपं आहे, पायी जायला देखील सोपं आहे. हा यांच्या सोयीसाठी तर आहेच, परंतु या भागाला दळणवळणामुळे जी गती मिळेल, जी प्रगती होईल ती देखील करण्यासाठी आपल्याला आता सुरुवात करायची आहे. तो पत्रव्यवहार तर मी करणारच आहे व त्यासाठी देखील आता आपण अशा प्रकारची एक स्ट्रॅटेजी ठरवू, जशी प्रकरण करण्याची तशी महिन्यातून एकदा या या विषयाची त्या त्या अधिकारी आणि त्या डिपार्टमेंट जाण्याची. तुम्हाला माझ्याबरोबर यायचं आहे, तुमच्या गाड्या तुमचं डिझेल घेऊन माझ्याबरोबर यायचं आहे, तर माझ्या गाडीत तुम्हाला बसायचं आहे, मंत्रालयाचं दार ठोठवायला जायचं आहे आणि दिल्लीचं दार ठोठवायला जायचं आहे, हे या ठिकाणी सांगतो. दिल्लीचा जो आदिवासी मंत्री असेल त्याला भंडारदराला आणायचं काम देखील मी करणार आहे, या ठिकाणी सांगतो. त्याला पाहू दे त्याच्या डोळ्याने इथे काय चाललेलं आहे, काय हे हे वास्तव त्याला देखील दाखवायचं काम करायचं आहे. आणि जर मी खासदारामधला तर त्या पार्लमेंटरी कमिटीवर गेलो तर पंचवीस खासदार असतात. ती पार्लमेंटरी कमिटी म्हणजे स्मॉल पार्लमेंट, त्यांना देखील इथं झोपायला आणि पाहायला आणि दाखवायला आणायचं काम मी केल्याशिवाय राहणार नाही, हे पण ठिकाणी सांगतो. खूप घाई झालेली आहे आमच्या पर्यटकांना पुढचा कार्यक्रम बघायची, त्यामुळे मी आवर्त घेतो. आणि आदिवासी बांधवांना हे आधी आमच्या हे दुःख व्यक्त करतो, मला साठलेलं ते त्यामुळे जास्त बोललेलं आहे. तुम्हाला रुकावट करायचा माझा हेतू नाही आहे, पण तुम्ही त्या आनंदामध्ये सहभागी व्हायला पाहिजे होतं. असू देत, थोडा वेळ वाढेल. तुम्हाला या सर्वांना मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि भविष्यात साईबाबांना प्रार्थना करतो, देवाला प्रार्थना करतो की माझ्या हातून या पाच वर्षात घडू दे. पुढच्या काजवा महोत्सवात काहीतरी झालेलं पाहायला मिळते, त्याच्या पुढच्या काजवा महोत्सवात आलेल्या या सर्वांना इथे तरी चांगले रस्ते, चांगलं काय असेल राऊंड अप, सगळं सगळं हे सगळं आता करायचं आहे आणि करण्यासाठी मी सिद्ध झालेलो आहे. फक्त तुमची साथ मला अपेक्षित आहे, एवढी भावना ठेवतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब.
तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.